नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे हिरव्या हरभऱ्याच्या दाण्याची भाजी. तर मस्त हरभरा ठा बसलेला आहे आणि त्याच्या इकडं बघून मला मस्त तर्रीबाज हिरव्या दाण्याची भाजी बनवण्याची आठवण आली आणि म्हटलं चला तुम्हालाही दाखवून देऊ. तर यांनी हरभऱ्याचा डांगा काढून घरी आणल्या आणि आम्ही आता त्याचे मस्त दाणे काढून तुम्हाला हरभऱ्याची दाण्याची भाजी कशी बनवायची हे दाखवणार आणि तुम्ही नक्की आवर्जून पहा. मस्त आणि भाजी एक नंबर होणार आहे. वा, तर एवढे दाणे मी काढून घेतले. तर या दाणे काढायला टाइम लागते म्हणून मी रात्रीचेच काढून घेत आहे, सकाळी होणार नाही कारण की माझ्या इथं सकाळी स्वयंपाक करावा लागतो, डब्बे द्यावे लागते शेतामध्ये, त्यामुळेच मी रात्रीचे दाणे काढत आहे.
तर इकडे आपलं आता भाजीसाठी मसाला चालू आहे काढणं. तर 2-3 कांदे घेतले मुक्तानं आणि 2
7-8 घेतले, चुलीमध्ये भाजून घेतले,
चुलीमध्ये भाजून घेतले म्हणते आणि खोबरं घेतलं थोडंसं.
तर दिसून नाही राहिलं तुम्हाला चुलीतली भाजली आहे म्हणून ते.
तर इकडे दाणे काढून झालेले आहे, थोडे भोरडले होते दाणे आणि काही बाकी आहे काढायचे, तर हे काढून घेते आणि चांगली मसालेदार हिरव्या दाण्याची भाजी करते.
हा, लहान मंडळी सुद्धा दाणे काढण्यासाठी बसलेली आहे. हे बघा, ते तिचा भाऊ, तिची बहीण, हे काढून राहिले कमी पण दुसरंच काम जास्त करून राहिले, रळाचं काम करून राहिले. हाय. <laughs> तर मी चुलीमध्ये कांदे भाजण्यासाठी टाकले होते, याच्या वरचे टपर काढून घेते मी आणि मिक्सरच्या भांड्यातून फिरून घेते मग.
चला सगळी तयारी झाली आहे आता, मसाले वगैरे सबन काढून घेतले. आणि का आपल्या इथं पानपुड्याला काय झालं?
आहे
हो काय, हे मस्त घेतले लहान लहान ग्लास.
नवीन आणलं ग्लास घेतले चहाचे, चहाचे. माझी आयडिया.
<laughs>
काल काढले होते ते वावरात नेण्यासाठी, तर काल गावामध्ये साक्षीगण लावून होता, आम्ही काही गेलो नाही, मग ते तसंच आहे, तर मग मी इथं आणले. आता भाजी टाकण्यासाठी आणले, साहित्य सगळं काढलं होतं मी. तर आता आपल्याला हरभऱ्याच्या ओल्या जाण्यासाठी लागणारे, अरे बघा, चुलीमध्ये खोबरं कांदा भाजून घेतला, ते बारीक मिक्सरमधून काढून घेतला आणि लसण जिरं आणि येथे सांबाराच्या कांड्या वाटून घेतल्या मी आणि एक टोमॅटो कापून घेतलं, एक कांदा आणि इकडं सांबार, सांबाराशिवाय तर आपली चवच नाही आपल्या भाजीत ती. मौरी, जिरं, मीठ लागणारं साहित्य आणि लाल तिखट, हळद, धने पावडर आणि गरम मसाला थोडासा. तर आता आपण मस्तपैकी हरभऱ्याची ओल्या दाण्याची भाजी टाकायला सुरुवात करूया.
आणि हे आपले हरभरे काढून घेतले आणि याच्यात पाणी टाकून ठेवलेलं आहे मी. तर आता मी तेल टाकून घेते कढईमध्ये. तर मी 4 मापलं तेल टाकून घेते. तर आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ काढत आहे रेसिपीचा, कारण की तुरीचा सीझन चालू होता आणि तो आता संपलाय आणि गावामध्ये नंतर सप्ताह चालू झाला, त्याच्यामुळं मी व्हिडिओ काढू नाही शकली. आणि आता हरभऱ्याचा सीझन चालू झालाय, तुम्हाला माहित आहे 10-12 दिवस झाले चालूच झालाय. मग आधी 2-3 भाज्या आम्ही खाऊन झालाय. तर आमची ती चौथी भाजी तुम्हाला दाखवत आहे आम्ही कशी गेली आहे म्हणून. पहिले मी वाटून केल्या हरभऱ्याच्या सोल्याच्या भाज्या. तर आज तर्रीबाज मसाल्याची harbharyachi bhaji कशी करायची तर ते बघून घ्या, ओल्या सोल्याची.
मुक्ता वेगळं वेगळं नाही वाटू राहिलं का इतक्या दिवसाचा व्हिडिओ काढू राहिलो आपण?
वेगळं तर वाटत सरलं, माझा शब्द पलट उरला इकडं तिकडं. चला, तर आपलं तेल तापलेलं आहे, तर यामध्ये आपण सुरुवातीला टाकूया मौरी. तर माझी IT बघा, चहाचा ग्लास मध्ये मी मौरी घेतली आहे. तर अर्धा चमच मी मौरी टाकून घेते. हो, तर बघा मौरी तडतडली. तर याच्यामध्ये टाकते मी अर्धा चमच जिरा. तर जिरा तडतडलाय. तर आता लसण, तर लसण व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचा. तर आता हे कांदा टाकून घेते मी. पहिले लसण टाकायचा नंतर कांदा टाकायचा. तर लसणाला व्हायला टाइम लागतो, म्हणजे तो लालसर होत नाही कांदा टाकला तर पहिले. तर माझ्या नवरोबाच्या आवडती भाजी आहे ही ओल्या सोल्याची हरभऱ्याच्या. तर अशी तुम्ही एक वेळ करून बघा, खरंच खूप मस्त होते भाजी खायला. आणि हा सीझन पण वर्षातून एकच वेळा येते, तर मग चान्स नाही गमवायचा. आता हरभरे भेटतातच, आणा आणि अशा प्रकारे करून बघा, खायला जबरदस्त होते. तर आपला कांदा आणि लसूण होत आलाय. तर आता मी टाकणार आहे टमाटर. तर हे व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचं आणि नंतर कांदा खोबऱ्याचा मसाला टाकायचा, कारण मी ते अगोदर टाकलं तर ते होणार नाही.
तर आता हरभरा सुद्धा आला. हरभराचा हुईया मस्त लागते भाजलेला. तुमच्या इकडे काय म्हणतात काय आम्हाला, आमच्या इकडे हुईया म्हणतात भाजल्यानंतर. तर ते पण मी तुम्हाला दाखवणार म्हणजे आता खाणार तर ते कसे करतात भाजतात ते पण तुम्हाला दाखवणार. आज मी वावरामध्ये जाणार बहुतेक. माझ्या मुलाला खूप आवडते, सकाळीच म्हणे मला हरभरा भाजून दे. तर आज मस्त वावरामध्ये मी हरभरा भाजणार. तर आता मी खोबऱ्या कांद्याचा हा पेस्ट टाकून घेते. तेलामध्ये आपलं सगळं कांदा, टमाटर, लसूण वगैरे झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी मसाले टाकून घेते. तर 2 चम्मच मी लाल तिखट टाकते आणि अर्धा चम्मच हळद आणि धने पावडर 1.5 चम्मच मी धने पावडर टाकलेला आहे आणि गरम मसाला. तर गरम मसाला 1 चम्मच टाकून घेतला. तर हे आता व्यवस्थित तेलामध्ये फिरून घेते पूर्ण मसाले. तर हे व्यवस्थित सर्व मसाले तेलामध्ये होऊ द्यायचे, एक दोन मिनिट तरी. तर आपला मसाले व्यवस्थित झालेला आहे. तर याच्यामध्ये आता ओले हरभरे मी टाकून घेते. तर हे तेलामध्ये थोडेसे होऊ द्यायचे परत परत करून आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर मी पहिले तेलामध्ये होऊ देते व्यवस्थित. तर याला असंच ठेवते एखादा मिनिट. तर आपली भाजी मस्त दिसत आहे. तर नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलेलं असेल तर या मग जेवायला. मस्त याच्यासोबत मी भाकरी टाकणार आहे आणि आज मस्तपैकी जेवण सुद्धा होणार आहे.
थोडं काळाचं काम थोडस बोलत जाणार का? काळाचंच काम करता येईल दररोज म्हणतं काही ना काही बोलत जाऊ बोलत जाऊ, बोलतच नाही माणूस. काऊन काय बोला सुचत नाही म्हणता कसे हे भाजी करणं हो, ते मस्त लागते ना हो, तुम्हीच तर म्हटलं ना.
काय बोलावं सुचत नाही ना. <laughs>
<laughs> तर आपले हरभरे झालेले आहे याच्या तेलामध्ये. तर याच्यामध्ये मी पाणी टाकून घेत, थोडं थोडं पाणी टाकतो पहिले. तर पहिले थोडीशी तरी सोडू देते मी याला, नंतर पाणी टाकते. हे बघा
वाह, काय कलर आला मग ते.
आला ना. तर भाजी मस्त तयारी सोडलेली आहे. तर याच्यामध्ये मी आपल्याला हवं एवढं पाणी टाकून घेते. जास्त पातळही नाही करायची आणि जास्त घट्टही नाही. हरभरे शिजेल एवढं पाणी टाकून द्यायचं. तर हे बघा एवढंच टाकणार आहे. तर मस्त तर्रीबाज harbharyachi bhaji आपल्या तयार झालेली आहे. तर याला जास्तीत जास्त 10 मिनिटं शिजू द्यायचं, जास्त काही शिजू नाही द्यायचं. ओले आहेत लवकर शिजून जातात. तेलामध्ये पण ही होऊ दिलं तर 10 मिनिटांमध्ये आपली भाजी शिजून तयार होणार आहे. तर याच्यामध्ये मस्त मग वरतून मी सांबार टाकणार आणि आपली भाजी सांबार, हा तिकडे आपण सांबार म्हणतो पण तिकडे वेगळंच ते इडली सांबार हे ते त्याचं वेगळं राहते, कोथिंबीर म्हणते.
कोथिंबीर म्हणते कोणी, धनियाच म्हणते.
तर आपली भाषा तर आम्ही सांबार म्हणतो. तर सांबार याला म्हणतात, बघून घ्या. तर तुम्ही कन्फ्युज नका हो, याला सांबार म्हणतात आमच्या इकडं. तुमच्या इकडे कोथिंबीर म्हणतात.
तसं आम्ही विदर्भातले आमची भाषा बोलण्याचा प्रयत्न करतो, पण कसं तुम्हाला आवडते नाही आवडत.
आम्ही हकारत आमची भाषा हा असं वाटते तुम्हाला समजते नाही म्हणून मी माझी भाषा वापरत नाही. तर आमची विदर्भियन, माझी विदर्भीयन भाषा आहे हाय असं वेगवेगळं येते.
का व तुले मले.
हा तर तुम्हाला माझी भाषा ऐकायला आवडत असेल तर मला सांगा, मी माझी भाषा वापरेल. मला समजते की नाही म्हणून मी माझी भाषा वापरत नाही आहे. तर हे बघा चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेते, जास्त नाही. तर आपल्या भाजीला उकडी आलेलीच आहे. तर जास्तीत जास्त 2-3 मिनिटं लागणार शिजायला. आपला नवीन मसाल्याचा डब्बा मी घरी बनवलेला आहे, कसा वाटला सांगा. तर याला झाकण मी आता वाटला ना स्माइली स्माइली.
तर हे बघा, आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता काय मस्त तर्रीबाज आपली हिरव्या हरभऱ्याच्या सोल्याची भाजी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा. तर याच्यावरतून आता मी सांबार टाकून घेते. तर आपला आता भाजी शिजून तयार झालेली आहे. तर याला आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. कशी झाली आहे मी सांगू नाही शकणार की माझ्या मागं आज गडबड आहे, डब्बे द्या लागते वावरामध्ये. तर अशा प्रकारे बनवून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.